नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार महानगरपालिकेचं जे बालसंगोपन बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी लागू असलेले 180 दिवसाच्या बालसंगोपन रजेच्या धर्तीवर मुंबई परिक्षेत्रातील मनपा व मान्यताप्राप्त खाजगी व प्राथमिक शाळातील कर्मचाऱ्यांना सदर 180 दिवसाच्या कमाल मर्यादेपर्यंत बालसंगोपन रजेचा लाभ देण्याबाबत आहे. आता या ठिकाणी आपण 11 या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेले आहे. तर खाजगी शैक्षणिक संस्थेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या प्राथमिक शाळांना अनुदान सहाय्य संहिता 1968 तसंच RTE अधिनियम 2009 अटी व शर्ती निकषानुसार शिक्षण समितीच्या मंजुरीने मान्यता देण्यात येत आहे. आता हे जे परिपत्रक लागू करण्यात 180 दिवसाच्या बालसंगोपन रजेनुसार मनपा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा विनाअनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना सदर 180 दिवसाची बालसंगोपनाची रजा अनुज्ञेय करण्यात आलेली नाही. तरी त्याच धर्तीवर महानगरपालिका अखत्यारीतील मनपाच्या ज्या काही मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक अनुदानित विनाअनुदानित शाळातील कर्मचाऱ्यांनी देखील सदरची 180 दिवसाची कमाल मर्यादेपर्यंत बालसंगोपन रजाचा लाभ अनुज्ञेय करण्याबाबत खाजगी प्राथमिक शाळा विभागामार्फत प्रस्ताव मान्यता सादर करण्यात आला आणि त्या सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास शिक्षण समितीचा या ठिकाणी जो ठराव होता तो ठराव क्रमांक 68 14/12/20 अन्वये आणि महापालिका ठराव 662 दिनांक 9/3/21 अन्वये मंजुरी प्राप्त झाली. आणि या असून अटीसापेक्ष बालसंगोपन रजेचा लाभ सर्व भाषिक मनपा मान्यता प्राप्त खाजगी प्राथमिक अनुदानित विनाअनुदानित शाळेतील लागू करायचे. या सुधारित नियमांची अंमलबजावणी महापालिकेच्या मंजुरी दिनांकापासून म्हणजे 9/3/21 पासून करण्यात येईल. आता महापालिका क्षेत्रातील मनपा मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक अनुदानित विनाअनुदानित शाळेतील महिला कर्मचारी व पत्नी नसलेल्या पुरुष कर्मचाऱ्यास या ठिकाणी किंवा ज्या कर्मचाऱ्याची पत्नी असाध्य आजार अंथरुणाला खिळले अशा कर्मचाऱ्यास देखील 180 दिवसाच्या कमाल मर्यादेपर्यंत बालसंगोपन रजा पुढील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून करण्यात येतील, मंजूर करण्यात येतील. आता अटी शर्ती काय, तर मुलाचं वय 18 वर्ष होईपर्यंतच या रजा लागू राहणार. म्हणजेच बालसंगोपन रजेवर जाताना असताना मुलाच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण केल्या त्या दिनांकापुढचं या रजा लागू होणार नाही आणि याची खात्री करण्याची जबाबदारी मंजूर करण्याची जबाबदारी शालेय व्यवस्थापन आणि शिक्षण विभागाची राहील. एका वर्षामध्ये 2 महिन्याच्या कमाल मर्यादेपर्यंत सदर रजा म्हणजे 60 दिवसाची रजा एक प्रकारे. सदर रजा उपरोक्त अट क्रमांक 1च्या अधीन राहून सेवा कालावधीतील 1, 2, 3, 4 टप्प्यात म्हणजे स्पेल्समध्ये घेता येणार आहे. सदर रजा एका कॅलेंडर वर्षात 3 टप्प्यामध्ये म्हणजे घेता येणार आहे.
पहिली दोन ज्येष्ठतम हयात मुलांकरता बालसंगोपनाची रजा अनुज्ञेय राहील. बृहन्मुंबई मनपा मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक अनुदानित व विनाअनुदानित शाळेत कर्तव्य काळातील सेवेचा कमाल 1 वर्ष पूर्ण केल्यानंतर ही रजा मंजूर करता येईल. म्हणजे 1 वर्ष कमीत कमी सर्व्हिस पाहिजे. अर्जित रजा आणि अर्धवेतनी रजा कर्मचारी खात्यावर असली तरी ही रजा मंजूर करता येईल. अर्जित रजा, अर्धवेतनी रजा तसं प्रसूती रजेला जोडून बालसंगोपन रजा कर्मचारी या ठिकाणी घेता येणार आहे. एका कॅलेंडर वर्षात घेतलेली रजा पुढील वर्षी सलग असल्यास ती ज्या कॅलेंडर वर्षात प्रारंभ झाला त्या कॅलेंडर वर्षात समजण्यात येईल. त्यानंतर बालसंगोपन रजेचा कालावधी रजेवर जाण्याच्या पूर्वी लगतचे जेवढे वेतन मिळत असेल तेवढंच वेतन त्याला भेटणार आहे. परिवेक्षाधीन कालावधीत बालसंगोपन रजा मान्य करता येणार नाही. तथापि रजा मंजूर करणारे अधिकारी शालेय व्यवस्थापन शिक्षण विभागास कर्मचाऱ्याच्या मुलाबाबतच्या गंभीर परिस्थितीत त्यास रजा घेणे अत्यावश्यक अशी खात्री झाल्यास परिवीक्षाधीन कालावधीत संबंधित त्यास अपवादात्मक परिस्थितीत कमीत कमी कालावधीची विशेष बालसंगोपन रजा या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि त्याप्रमाणे संबंधित महिला पुरुष कर्मचाऱ्याचा पर्यवेक्षाधीन कालावधी वाढवता येईल. सदर रजा या ठिकाणी हक्क म्हणून मागता येणार नाही. आणि शालेय व्यवस्थापन शिक्षण विभागाच्या पूर्वमान्यतेनेच सदर रजा घेता येणार आहे. आणि बालसंगोपन रजा मंजूर करताना पदनिर्मिती पदभरती होणार नाही व दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम याची दक्षता घेऊन रजा मंजूर या ठिकाणी करायची आहे. कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नवीन नियुक्ती स्वीकारत असेल अशा बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणचा कालावधी एकत्रित गणला जाऊ. अशा एकूण कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती असली तरी 180 दिवस इतकीच या ठिकाणी रजा असणार आहे, भेटणार आहे. बालसंगोपन रजेचा हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात घेऊन कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात या ठिकाणी ठेवायचं आणि सेवा पुस्तकात देखील उपभोगलेल्या बालसंगोपन रजेची नोंद करायची अनिवार्य आहे. ज्या मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक शाळातील कर्मचाऱ्यांची सेवा किमान 10 वर्ष होण्याच्या आधी सदर कर्मचाऱ्या शाळेच्या सेवेतून कार्यरत शाळेच्या व्यतिरिक्त अथवा संबंधित शालेय व्यवस्थापनाच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागवला नाही अशा इतर सेवेत जाण्याकरता किंवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यायचा असल्यास अथवा कार्यमुक्त व्हायच्या अशा कर्मचाऱ्यांना बालसंगोपन रजा घेतल्या म्हणून घेतलेल्या कालावधीतील वेतना इतके वेतन मनपा खाजगी प्राथमिक शाळा उपविभागास अदा केल्यानंतर अशा कर्मचाऱ्यास या ठिकाणी राजीनामा देता येणार आहे. तसा बॉन्ड पण द्यायचा. पत्नी असाध्य आजाराने अंथरुणास खिळली अशा पुरुष कर्मचारी त्याच्या मुलांच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपनाचा अनुज्ञेय करण्यासाठी पत्नीच्या आजाराबद्दल व आजाराबद्दलच्या निकषात स्वतंत्र आदेश निर्गमित केले जातील. त्यानंतर अशा कर्मचाऱ्यास बालसंगोपन रजा विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यात येईल.
अशा प्रकारचं जे परिपत्रक होतं ते परिपत्रक या ठिकाणी पाहिलं. आणि 500 रुपयाचे स्टॅम्पवर जे बंधपत्र द्यायचे ते अशा प्रकारचं आहे. ते परिपत्रकाच्या शेवटी या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि कसं जोडपत्र पण आहे या ठिकाणी, विद्यमान नियम आणि प्रस्तावित नियम काय ते या ठिकाणी देण्यात आले. विद्यमान नियम काय, शाळा अनुदान सहाय्य सहाय्य संहिता सेवा 1968 मधील नियम काही नव्हता, परंतु प्रस्तावित नियम जे 9/21 आहे त्यानुसार मनपा का जे आपण 180 दिवसाची बालसंगोपन रजा त्या संदर्भात पाहिलं, त्यामध्ये मुलाचं वय 18 वर्ष होईपर्यंत या ठिकाणी ती बालसंगोपन रजा घेता येणार आहे. एका वर्षाच्या दोन महिन्यापर्यंत जास्त सदर रजा घेणार आहे कॅलेंडर वर्षात. सदर रजा ही रजा एका कॅलेंडरवर 3 टप्प्यात घेता येऊ शकते. आणि पहिल्या 2 ज्येष्ठतम हयात मुलांकरता सदरची बालसंगोपन रजा या ठिकाणी मंजूर करण्यात येऊ शकते. आणि विनानुदान शाळेची सेवेचे कमाल 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर रजा मंजूर करता येईल. अर्जित रजा आणि म्हणजेच EL आणि HPL जरी शिल्लक असेल खात्यावर तरी ही रजा मंजूर करता येणार आहे. अर्जित रजा अर्धवेतनीला तसं प्रसूती रजेला जोडून देखील ही रजा बालसंगोपन रजा घेता येणार आहे. एका कॅलेंडर वर्षात घेतली रजा पुढील कॅलेंडर वर्षी सलग असल्यास ती ज्या कॅलेंडर वर्षात प्रारंभ झाला त्या कॅलेंडर वर्षात समजण्यात येईल. बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाणारे लगतच जेवढं वेतन आहे तेवढं वेतन भेटणार आहे. पर्यवेक्षणाधीन कालावधी असेल तर त्या बाबतीत वेगळे या ठिकाणी त्यांनी नियम दिलेला आहे. सदरचा रजा हक्क म्हणून या ठिकाणी मागता येणार नाही आहे आणि दैनंदिन कामकाजावर काही हे होणार नाही, परिणाम होणार नाही, याची जबाबदारी या ठिकाणी शालेय व्यवस्थापन शिक्षण विभागाची राहील. कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नियुक्ती स्वीकारत असेल तर ते वरती आपण पाहिले त्यामाने बालसंगोपन रजे हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात या संगोपन आहे, त्यानंतर त्याची जी काही सर्व्हिस बुकमध्ये या ठिकाणी नोंद करायची. ज्या मनपा प्राथमिक शाळेतील कर्मचारी 10 वर्ष आधी होण्याच्या आधी सदर कर्मचारी शाळेतून किंवा व्यतिरिक्त इतर ठिकाणी जात असेल, राज्यामध्ये यायचं असेल त्या संदर्भात पण या ठिकाणी बॉन्ड प्रपत्र ते सादर करायचे. नंतर पत्नीच्या असाध्य आजाराने खेळलेले अंथरुणाच खेळल्याच्या अशा पुरुष कर्मचाऱ्यास बालसंगोपन रजा नोंदणी करण्यासाठी पत्नीच्या आजाराबद्दलच्या निकषाबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित केले जाते. नंतर कर्मचाऱ्यांना बालसंगोपन रजा या ठिकाणी रजा विहित अटी शर्तीच्या अधीन राहून मंजूर करता येईल. अशा प्रकारे जोडपत्र या ठिकाणी आपण पाहू शकतो की बालसंगोपन रजेचा कालावधी कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत, एकूण कालावधी किती, शिल्लक रजा किती आणि सक्षम अधिकाराबाबतचं जे काही स्वाक्षरी पदनामा आहे ते मंजूर करण्यात त्यांचं या ठिकाणी दिलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये महानगरपालिकेच्या कर्मचारी लागू असलेल्या 180 दिवसाच्या धर्तीवर मुंबई परिक्षेत्रातील जे काही मनपा मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक शाळेतील कर्मचाऱ्यांनी 180 दिवसाच्या बालसंगोपन रजेचा अनुज्ञे देण्याबाबतचं परिपत्रक होतं. अशा प्रकारे मित्रांनो याच्यामधून बालसंगोपन रजेबाबत माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.